नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SHIVGANESH ONLINE या आमच्या यूट्यूब चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. जर आपण 12वी सायन्समध्ये यावर्षी असाल किंवा 12वी सायन्स झालेले असाल, तुम्हाला इंजिनिअरिंग करायची असेल तर त्याच्यासाठी JEE Main exam द्यावी लागते. त्याचं नोटिफिकेशन वेबसाईटवरती आलेलं आहे. ते नोटिफिकेशन आपण बघणार आहोत. हा आमच्या सेंटरचा पत्ता दिलेला आहे. या पत्त्यावर येऊन आपण फॉर्म भरू शकता किंवा काही माहिती लागत असेल तर चौकशी.
चला तर मग आता आपण JEE Mainची जे वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरती जाऊन आपण काय नवीन ॲडवाईस आलेली आहे विद्यार्थ्यांसाठी, फॉर्म भरण्यासाठी काय माहिती आलेली आहे ते आपण बघूया. ठीक आहे, तुम्हाला सर्वप्रथम गुगलमध्ये JEE Main 2026 registration हे टाईप करायचे आहे. हे टाईप केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे एक पेज येईल. त्या पेजवरती तुम्हाला हे जे पहिली वेबसाईट आहे JEE Main, त्या वेबसाईटवरती क्लिक करायचे आहे. त्या वेबसाईटवरती क्लिक केल्यानंतर वेबसाईट ओपन होईल JEE Mainची. येथे पब्लिक नोटीसमध्ये एक ॲडवायझरी आलेली आहे. Advisory and instruction on updation of Aadhaar card, UDID card, category certificate, EWS, SC, ST, OBC, NCL before filling of online application form for joint entrance exam Main 2026. म्हणजे JEE Mainमध्ये आपल्याला डॉक्युमेंट संबंधी आधार कार्ड, नंतर UDID card म्हणजे जे हँडिकॅप विद्यार्थ्यांचं असते ते कार्ड, नंतर कास्ट कॅटेगरी सर्टिफिकेट जे EWS, SC, ST, OBC, NCL हे जे विद्यार्थी आहे यांना फॉर्म भरण्यासाठी जे डॉक्युमेंटच्या ॲडवायझरी राहतात, डॉक्युमेंट फिलिंगबद्दल तुम्हाला डॉक्युमेंट अपलोडिंगबद्दल जे इन्स्ट्रक्शन आहेत ते इन्स्ट्रक्शनचे नोटीस आलेली आहे वेबसाईटवरती. त्या नोटीसमध्ये काय दिलेलं आहे ते आपण आता बघूया. ठीक आहे, हे नोटीस आपल्याला येथे क्लिक करून ओपन करायची आहे. हे ओपन केल्यानंतर या प्रकारे तुम्हाला एक नोटीस ओपन होईल. या नोटीसमध्ये दिलेलं आहे 29 सप्टेंबर 2025 रोजी वेबसाईटवरती JEEच्या नोटीस आलेली आहे. याच्यामध्ये दिलेलं आहे तुम्हाला एक ॲडवायझरी दिलेली आहे की advisory and instruction on updation of Aadhaar card, UDID card, category certificate, EWS, SC, ST, OBC, NCL before filling of online application form for joint entrance exam Main 2026 registration. ठीक आहे, याच्यामध्ये सर्वप्रथम तुम्हाला दिलेला आहे बघा एक नंबरचा point, the National Testing Agency will be conducting the joint entrance examination Main 2026 in two session. आपल्याला यावर्षी दोन सेशनमध्ये, एक सेशन 1 जानेवारी 2026मध्ये होणार आहे आणि सेशन 2 एप्रिल 2026मध्ये होणार आहे. ठीक आहे, तर याच्यासाठी आपल्याला ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म येणार आहे. तर हे फॉर्म ऑक्टोंबर 2025 म्हणजे याच महिन्यामध्ये आता फॉर्म सुरू होणार आहे. तर या फॉर्ममध्ये आपल्याला हे जे इन्स्ट्रक्शन आहेत, हा जो फॉर्म भरायचा आहे, हे जे ऑफिशियल वेबसाईट आहे येथे मेन्शन केलेली आहे, http://jeemain.nta.nic.in. या वेबसाईटवरती जाऊनच आपल्याला फॉर्म फिलअप करायचा आहे. ठीक आहे. तर हा फॉर्म फिलअप करण्यासाठी आपल्याला काही डॉक्युमेंटचे इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, ज्यामध्ये बघा इथं दिलेलं आहे, to streamline the process for JEE Main 2026, all eligible aspirants are advised to ensure that the following documents are updated well in advance before applying for the JEE Main 2026 in order to avoid any discrepancy, grievances or rejection at a later stage. ठीक आहे. तुम्हाला इथे नोटीस दिलेली आहे की तुम्ही अगोदरच पूर्वतयारीशी जे वेबसाईटवरती जे इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे त्याच्यानुसार तुम्ही तुमचे डॉक्युमेंट्स रेडी करून ठेवा, अपडेट करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला फॉर्ममध्ये कोणत्या प्रकारचे रिजेक्शन येणार नाही, कोणत्या प्रकारची त्रुटी येणार नाही. ठीक आहे. याच्यामध्ये सर्वात पहिला आहे आधार कार्ड. तर आधार कार्डच्या संबंधित तुम्हाला दिलेलं आहे की Aadhaar card should be updated with correct name. जर तुमचं काहीतरी नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक असेल किंवा डेट ऑफ बर्थ तुमच्या दहावीच्या बोर्ड सर्टिफिकेटनुसार किंवा मार्कशीटनुसार जर डेट ऑफ बर्थ व्यवस्थित नसेल आधार कार्डवरती, तर तुम्हाला ते करेक्ट करून घ्यायची आहे दहावीच्या मार्कशीटनुसार. नंतर तुम्हाला आधार कार्डवरती लेटेस्ट फोटोग्राफ तुमचा अपडेट केलेला पाहिजे. असं नाही झालं पाहिजे की तुम्ही तुमच्या आधार कार्डवरती जो फोटो राहते, लाईव्ह फोटो काढलेला असते, तो फोटो खूप जुना आहे, म्हणजे तुम्ही खूप काळाआधी ते आधार कार्ड अपडेट केलेलं असेल तर तुम्हाला नवीन फोटो त्याच्यावरती अपडेट करायचा आहे लेटेस्ट. त्याच्यानंतर तुम्हाला ॲड्रेस, नंतर फादर्स नेम हे व्यवस्थित तुमच्या आधार कार्डवरती प्रिंट झालेलं पाहिजे. तुमच्या आधार कार्ड अपडेट करून घ्या. जर ज्या विद्यार्थ्यांच्या आधार कार्डवरती काही स्पेलिंग मिस्टेक असेल, जन्मतारखा चुकीच्या असतील किंवा दहावीच्या मार्कशीटनुसार नसेल, नंतर फोटोग्राफ पण खूप जुना असेल, ॲड्रेसमध्ये काही रॉंग मिस्टेक असेल, वडिलांच्या नावामध्ये काही स्पेलिंग मिस्टेक असतील, तर त्या विद्यार्थ्यांनी आधार कार्ड अपडेट करून घ्यायचं आहे. ठीक आहे. दुसरं आहे तुम्हाला UDID card, म्हणजे हे जे हँडिकॅप विद्यार्थ्यांसाठी, for person with disability, handicap विद्यार्थ्यांकडे हँडिकॅप असल्याचं सर्टिफिकेट असते परंतु UDID card नसते, तर ते कार्ड काढून घ्यायचं आहे. जर तुम्हाला हँडिकॅपचा जर लाभ घ्यायचा असेल, फॉर्ममध्ये हँडिकॅप अप्लाय करायचं असेल, तर तुम्हाला UDID card हे काढणे कंपल्सरी आहे. UDID card should be valid, updated with renewed as required. Naveen जे अपडेशन आलेलं आहे UDID कार्डमध्ये, त्याच्यानुसार तुम्हाला ते अपडेट करून घ्यायचं आहे.
आणि नवीन तुमचा UDID card काढून घ्यायचं आहे. UDID card फक्त जे विद्यार्थी हँडिकॅप आहेत, जे विद्यार्थी अपंग आहेत, त्याच विद्यार्थ्यांना लागेल. हे सर्वांना काढायची गरज नाही. ठीक आहे. महत्त्वाचं डॉक्युमेंट्स आहे तुमचं कास्ट कॅटेगरी सर्टिफिकेट. जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमध्ये येत असाल तर तुम्हाला कॅटेगरी सर्टिफिकेट हे न्यू अपडेट सेंट्रल कास्टचंच लागेल, ज्याच्यामध्ये आपल्याला फॉर्म भरताना कोणत्याही प्रकारचा डिक्लेरेशन अथवा रिसिप्ट कोणत्याही प्रकारची चालणार नाही. ज्या विद्यार्थ्यांना कॅटेगरीचा लाभ घ्यायचा आहे, जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये येत असतील, त्या विद्यार्थ्यांनी कॅटेगरी सर्टिफिकेट अपडेट करून घ्यायचं किंवा नवीन काढून घ्यायचं आहे. जे विद्यार्थी EWS, SC, ST, OBC या कॅटेगरीमध्ये येत असतील, त्या विद्यार्थ्यांनी त्याचा सेंट्रलचं जे कास्ट सर्टिफिकेट राहते सेंट्रल फॉर्मॅटमध्ये, OBC विद्यार्थ्यांसाठी फॉर्म 9 येते, तर ते सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे. EWS कॅटेगरीचं सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट निघते, ते काढून घ्यायचं आहे. SC, ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांनी पण तुम्हाला सेंट्रलचा कास्ट काढून घ्यायचा आहे. याच्यासाठी स्टेटचा कास्ट चालत नाही. JEE मेनच्या एक्झामसाठी आपल्याला सेंट्रल कास्ट काढून घ्यावं लागेल. सेंट्रल कास्ट काढून घ्या. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही काढलेले नाही त्यांनी काढून घ्यायचं आहे. सेंट्रल कास्ट नवीन काढून घ्यायचं आहे. नवीन रूल्सनुसार तुम्हाला नवीन कॅटेगरी सर्टिफिकेट लागेल. या दरवर्षीप्रमाणे यावर्षी तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी रिसिप्ट अथवा स्टेटचं जे कास्ट सर्टिफिकेट आहे ते चालणार नाही. याच्यासाठी आपल्याला सेंट्रलचंच कास्ट सर्टिफिकेट लागेल. ठीक आहे, ते व्हॅलिड असलं पाहिजे. त्याच्यामुळे आता नवीन तुम्ही सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट काढून घ्या, अशी ॲडवाईस देण्यात आलेली आहे. चौथा पॉईंट असा आहे की aspirant are advised to regularly visit the NTA official website and nta.ac.in and jeemain.nta.nic.in. तुम्हाला वेगवेगळ्या जे ॲडवाईज राहतील तर त्याच्यासाठी तुम्हाला या वेबसाईटवरती अपडेट राहायचं आहे. याच्यावरती तुम्हाला वेळोवेळी नवीन नवीन अपडेट येत राहतील, इन्स्ट्रक्शन येत राहतील, नोटिसा येत राहतील. त्याच्यानुसार तुम्ही व्यवस्थित चेक करत राहा. दरवेळेस हे वेबसाईट चेक करत राहा. आमचं SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून याच्यावरती जे काही नवीन अपडेट येतील ते आम्ही तुम्हाला या व्हिडिओमार्फत कळवत असतो. तर त्याच्यासाठी तुम्हाला अपडेट राहायचं आहे. ठीक आहे. अशा प्रकारे हे JEE मेनची जी नोटीस आलेली आहे, पब्लिक नोटीस 2026ची जे JEE main exam होणार आहे त्याच्यासंबंधी डॉक्युमेंट संबंधी तुम्हाला आधार कार्ड संबंधी, ID card संबंधी नोटीस आलेली आहे. काळजीपूर्वक समजून घ्यायची. तर आता बघूया आपण की फॉर्म भरताना आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट्स लागणार आहे. Documents required for JEE Main 2026 exam registration form. आपण जो रजिस्ट्रेशन फॉर्म भरणार आहेत एक्झामसाठी, त्याच्यासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या प्रकारचे डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते डॉक्युमेंट्स आपण बघणार आहोत. याच्यामध्ये सर्वात आधी आपल्याला आधार कार्ड लागेल, जे अपडेट केलेलं आधार कार्ड लागेल आपल्याला. नंतर दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट, जे स्टेट बोर्डाचे जे विद्यार्थी आहे, महाराष्ट्र स्टेट बोर्डाचे, त्यांच्याकडे दहावीचं बोर्ड सर्टिफिकेट लागेल त्यांना, जे आपल्या स्कूलमधून मिळते, दहावी तुमची ज्या शाळेतून झालेली आहे त्या शाळेतून, किंवा जे CBSEचे विद्यार्थी असतील त्यांना दहावीचे मार्कशीट असेल तरी चालते. त्याच्यावरती आपल्याला जन्मतारीख वगैरे असली पाहिजे. ठीक आहे. नंतर तुम्हाला सेंट्रलचं कास्ट कॅटेगरी सर्टिफिकेट लागेल. जे विद्यार्थी कास्ट कॅटेगरीमध्ये येतात, म्हणजे OBC, SC, ST, त्याच्यानंतर EWS कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत ते विद्यार्थी जे सेंट्रल लिस्टमध्ये OBCमध्ये येतात, OBCमध्ये सेंट्रल लिस्टमध्ये VJNT, SBC हे जे कॅटेगरी आहे त्या कॅटेगरीचे विद्यार्थी पण OBCमध्ये येतात. तर त्या विद्यार्थ्यांना सेंट्रलचं कास्ट सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यांच्याकडे OBCचा सेंट्रलचा कास्ट सर्टिफिकेट असेल. ठीक आहे, हे तुम्हाला नवीन काढून घ्यायचं आहे. नंतर पुढचा आहे तुमचा पासपोर्ट साईज फोटोबद्दल. पासपोर्ट साईजचा जो फोटो राहील हा फोटो तुमचा कलर पाहिजे, त्याचं बॅकग्राऊंड जे आहे ते प्युअर व्हाईट पाहिजे. याच्यामध्ये तुमचा फोटो काढताना फोटोमध्ये तुमचा 80% चेहरा आला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यामुळे फोटो स्टुडिओवाल्या तुम्ही ज्यांच्याकडून फोटो काढसाल त्यांना सांगायचं की माझा 80% चेहरा फोटोमध्ये आला पाहिजे, मागे बॅकग्राऊंड व्हाईट आला पाहिजे, माझा चेहरा फोटोमध्ये स्ट्रेट आला पाहिजे, एकदम सरळ चेहरा पाहिजे, असा तिरपा तारपा चेहरा चालत नाही. त्याच्यानंतर without sunglass or goggle, goggle आणि सनग्लास घालून तुम्ही फोटो काढू नका. हा फोटो जर तुम्ही अपलोड केला तर तुमचा फॉर्म रिजेक्ट होऊ शकते. नंतर विदाऊट कॅप, कोणत्याही प्रकारची कॅप घालून, टोपी घालून आपण फोटो काढायचा नाही. नंतर फोटो काढताना तुमचे दोन्ही पण कान त्या फोटोमध्ये आले पाहिजे, एकदम क्लिअर आले पाहिजे, या प्रकारे तो फोटो काढा. फोटोबद्दल तुम्हाला समजून घ्यायचं आहे. Passport size colour photograph, white background with 80% face, straight face, without sunglass or goggle, without cap, showing both ear in photo. ठीक आहे. त्याच्यानंतर आपल्याला सिग्नेचर लागेल. त्याच्यानंतर डाव्या हाताचं thumb impression, left hand thumb impression लागेल फॉर्म भरताना. एवढ्या गोष्टी आपल्याला स्कॅन कराव्या लागतात, त्याच्यामुळे फॉर्म भरताना हे सर्व डॉक्युमेंट ओरिजिनल आपल्याकडे असायला हवे. फॉर्म भरताना हे डॉक्युमेंट्स ओरिजिनल घेऊन यायचे आहे. ठीक आहे. आणखी काही अडचण असेल तुम्हाला डॉक्युमेंट संबंधी तर या व्हिडिओला कमेंट करा, तुम्हाला योग्य मार्गदर्शन केल्या जाईल. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ज्यावेळेस फॉर्म सुरू होतील त्यावेळेस मी तुम्हाला नवीन अपडेट देईल की फॉर्म सुरू झाले. ठीक आहे, त्याच्या लास्ट डेट काय आहे वगैरे सर्व इन्फॉर्मेशन वेबसाईटवरती येईल. आमच्या या चॅनलवरती पण तुम्हाला व्हिडिओमार्फत कळवले जाईल. ठीक आहे, SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट तुम्हाला या वेबसाईटवरती, या वेबसाईटचे नवनवीन अपडेट तुम्हाला भेटून जातील. ठीक आहे.